गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे 10:30 वाजले होते आणि मी आईंना पाहत होते.
शोधत आले इकडं. रामला बालवाडीतून आणून कुठं गायब झाल्या काय माहिती. हे पा, तिकडं बाया काम करायला येतं. आज फुलं तोडून राहिलेत डाळिंबाचे. त्या बहुतेक आल्याबरोबर त्यांच्यासोबत बाहेर आले असतात. आवाज तर येतोय पण आहेत का नाही काही सांगता येत नाही. हे पहा, असं डाळिंब वगैरे तोडतात खाली आणि फुलं तोडतात ह्याचे डाळिंबाचे. हे पहा, आई सापडली इकडं. आता आई इकडे येतं. आवाज तर आला इकडेच इकडेच येतं.
त्या बिगर फुलं तोडेल झाडांक जाई ना बर का.
हवा इथं बसल्यात. हे पहा, यांचं मस्त बसून काम सुरू आहे. <laughs> करा करा करा.
आता बसून उठून करडच आहे खाली.
सर खालीवर करावं लागतं ना.
हा.
आज पाऊस येणार आहे का नाही?
पाऊस त्याला सांगितलंय थांब, मग काय करतो काय माहित.
बरं, तुमचं ऐकेल मग आहे ना?
ऐकलं पाहिजे त्याने आज. तसं आहे तो आपलं ऐकले नाही ऐकल.
ऐकेल ना, तुम्ही जर चांगलंच येणे सांगितलं तर ऐकणच.
<laughs>
हे काय बुरबुर यायला लागली परत.
कमीत कमी एक पाच होस तर नको येऊ भाऊ.
लाईन बघून आले, म्हटलं आवाज तर येतोय.
तुला काही इकडं आवाज नाही आला काय?
आवाज येतोय पण दिसून नाही राहिलं कुठं. असा विषय झाला. ह्या रांगेत पण बघितलं मी, दिसल्या नाही मला.
खाली बसले ना.
साडीमुळे नसून दिसले. हे पहा, बायकांच्या मागं मस्त बसून घेतलंय, आराम करू राहिल्यात. घरात आराम भेटत नाही त्यांना. जेवायचं काय?
12 वाजता जेवू. करा.
हा,
वावरात आल्याशिवाय कळणार आहे. मग ह्या पा.
हे काय आले ना त्याच्यासाठीच कसं काढायचं शिकून घेते यांच्याकडून. पुढं भविष्यात मला जर वेळ आली करायची तर
भविष्यात म्हणजे आत्ताच केलं तर काय कमी होणार आहे?
करावं लागेल, पण थोडा वेळ जर शिक.
मग चला ना आमच्या सोबत रोज यायचं, आम्ही शिकवू तुम्हाला.
बरं बरं बरं. काय तपकिरी म्हणजे?
हा शिंका येतात त्या औषधाने.
हा का, मग शिंका आल्यावर काम होतं का?
शिकत
असं शिंका शिंका येता येता
चांगल्या कर राहिलंय.
तुमच्या सासूबाईलाच कॉमेडी तो.
आई मावशी.
आई आहे का? मला वाटलं त्या सासूबाई काय तुमच्या.
नाही मावशी.
हा बा, असं धरायचं, असं मोडून घ्यायचं हे वडून.
हम्म. बारीक कळ्या बी तोडायच्यात का?
सगळं सगळं जेवढं जेवढं दिसतं ना तेवढं सगळं काढून घ्यायचं, म्हणजे मोठं होत नाही ते.
हम्म. हम्म. आणि थोडे मोठे झाले डाळिंब ते ते काढून टाकू राहिले का?
ते सगळं काढून टाकायचं, मोकळं का.
पूर्ण झाड रिकामं करायचं का?
हा, रिकामं करायचं. या बा, हा.
हम्म.
आता याचं फार बारीक निरीक एवढं दिसतं ना, हे सगळं काढून द्यायचं. हा बा.
हम्म. मोठ्या झाडाला जास्त वेळ लागत असं नाही ना?
हा, वेळ जास्त लागतो, जास्त वेळ लागतो.
तुम्ही हेच कामं घेता का दुसरे बी बाकीचे कोणते?
सगळं कामं करतो आम्ही, छाटणी, खुरपणं, फुलकरी, फूड.
हां का?
हम्म. तुम्ही म्हणशाल ते.
त्याच्यामुळेच एवढं फास्ट आहे.
हम्म. म्हणशाल ते.
उलट अशा वातावरणात तुम्हाला जसं थोडंसं हे वाटत असं नाही ना करायला, बरं वाटतंय उन्हापेक्षा.
बरं वाटतं उन्हाळ्यात.
उन्हापेक्षा फक्त चिखलच आहे ना?
हा, चिखल आता नाही, पण फक्त पाऊस चालू झाला ना, जास्त झाला मग चिखल तो आता सुकून गेलं.
हां हां, आता सुकले. आज पाऊसच नाही ना जास्त. सकाळी थोडं बरोबर एवढं हां.
आज आलंच नाही म्हटलं तरी चालेल आला. काल भरपूर आले तर ते सत्तर सत्तर.
इकडचं राहिलं का आता पूर्ण पुढचं?
हा.
इकडची लाईन झाली की इकडचं हे झालं?
हं? हा, ते झाले.
तुम्ही काय एका झाडाला दोघी जणी काय?
मग दोघीच आहे, माझ्या याला मावशी त्या पुढे गेलेले.
हां का? दोघी दोघी असतात का?
हा,
मला वाटलं या मला एकट्यात दिसल्यात.
असं मध्ये जास्त आहे ना ते राहत नाही.
म्हटलं गप्पा मारायला बसल्या काय दोघी जणी सोबत?
गप्पा नसताय मारायच्या. काम पण चालू आणि गप्पा पण चालायच्या.
मारायच्या उलट लवकर काम होतं. उलट गप्पा मारताना जास्त लवकर काम होतं माहिती का?
गप्पा पण मारायच्या पण काम पण चालू ठेवायचं.
तुम्हालाच दाखवीन नंतर.
यांची झाडा जोडी येते लय फुले.
आवडतं ना?
आवडायला ना आवडायला
नाही तर मी
हा, सगळ्यांना आवड आहे.
काय
2-3 दिवसापासून येणार होते, पण मी आधी आईला म्हटलं त्यांना आवडतं नाही आवडतं असा विषय ना.
नाही नाही, काही नाही, आम्ही स्वतःच काढतोय ते.
त्यांचं काही नाही आवडायचं.
आमच्याकडे नाही का मोबाईल?
<laughs>
गुंडा आण मग.
यांचं काय नाही ना बाबा.
गुंडा गुंडा आण मग.
गुंडा.
गुंडा म्हणजे काय हो?
हंडा.
हंडा?
हम्म.
तुम्ही गुंडा म्हणता का?
पाण्याचा पाण्याचा हंडा.
हा का? नवीनच ऐकला.
ती नवीन भाषा वापरली आज.
मी पण नवीन शब्द ऐकलाय तो.
हम्म.
हा ना, एवढं हाय, एवढं जरी मोठं झालं किती झालं,
लय झालं असं.
पण आता त्याचं वय बाई कमी झाडाचं.
म्हणजे छोटे झाडे म्हणून माल या कळ्या काढून टाकू राहिले का?
हो.
मग मोठे झाले माल धरायचं का?
हा.
वर्षाच्या कंप्लीट झाडं झालं का मग माल धरायचं तिथून पुढं.
हा का?
झाडं भारी वाटत. झाडाची वाढ कुठंच चालत मग.
हा.
आणला का तुमचा हुंडा? होय हो.
हुंडा आणला, चला पाणी प्यायला काकी, चला पाणी प्यायला.
चला चला.
बहिणीला बोलव.
पाणी प्यायला जा जा जा.
चला गुंडा आणलंय.
गुंडा.
गुंडा का हुंडा?
हुंडा नाही, गुंडा.
गुंडा. गुंडा तिकडून घेऊन गेल्या त्या.
काय मी येते नंतर जेवायला.
जाऊ का मग मी?
हा हा.
या मग.
बाया बायाच ना लागल्या असं.
चला आता मी चालले घरी.
सोन्याला पाठवून दे.
हा हा. बायांची किती कमाल म्हणावं, एवढ्या पावसात काम करतात. खाली इथे किती चिखल, इथं सरळ रस्ता चालता सुद्धा येत नाही, पण त्यांना कंटिन्यू पावसातसुद्धा काम करतात त्या. सवय म्हणावं किंवा वेळ माणसाला काय करायला लावीन सांगता येत नाही. आले मी आता घराजवळ. हे मागचं गेट आहे, ह्या गेटनेच आता आतमध्ये जाते. इथे मोठं मोठं डाळिंब तोडून ठेवलेले इथं. हे आता सगळे गायांना टाकते. होय रे देवा, चल मग जेवायचं आहे का? अरे का बरं? इकडे बघ ना, कधी आला? ये घरात हा?